नमस्कार, मी अजय अंकुश जाधव, साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे पुतळा स्मारक समिती अध्यक्ष, जयंती समिती 2025च्या वतीने तमाम नागरिकांना विनंती करत आहे की सालाबादप्रमाणे लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांची जयंती आपण साजरी करत असतो. तसेच ह्या 2025 रोजी दसरा मैदान, उल्हासनगर 5 या ठिकाणी सायंकाळी 5 ते 10 वाजेपर्यंत आपण विविध कार्यक्रमांचे नियोजन केलेले आहे. त्यामध्ये आंबेडकरी नेते श्यामदादा गायकवाड यांचा प्रबोधनाचा कार्यक्रम, त्याचबरोबर शाहिरी जलसा म्हणून शीतल भंडारे यांचा शाहिरी जलशाचा प्रोग्राम, त्याचबरोबर RD Jogdand यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर उल्हासनगर शहरातील होतकरू विद्यार्थी, ज्यांनी आपलं नावलौकिक कमवलेलं आहे, अशा गुणवंत विद्यार्थ्यांचा, जे पदवीधर झालेले आहेत, अशा विद्यार्थ्यांचा आपण त्या ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम करत आहोत. त्यासाठी सर्व नागरिकांना विनंती आहे की त्या दसरा मैदान या ठिकाणी 1 ऑगस्ट 2025 सायंकाळी 5 ते 10 वाजेपर्यंत आपली उपस्थिती दर्शवावी.
साहित्य सम्राट अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त एक सांस्कृतिक कार्यक्रम आणि प्रबोधनाचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. त्यामध्ये आपण समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सुद्धा केलेला आहे. जे आपल्या समाजातील, बहुजनातील जे काही इमर्जिंग स्टार असतील, जे काही उगवते तारे असतील, जे काही सक्सेसफुल विद्यार्थी असतील, काही कुठं सेट झालेले असतील, अशा सर्व यशस्वी गुणवंतांचा आपण सत्कार स्मारक समितीच्या वतीने करणार आहोत. त्यांना छोटी ट्रॉफी आपण देणार आहोत, प्रमाणपत्र देणार आहोत. आपण यावर्षी जयंती समितीच्या वतीने अजय जाधव हे या जयंतीचे अध्यक्ष असणार आहेत आणि सर्वानुमते दोन समाजामध्ये समन्वय राहावा, दोन समाजामध्ये एकत्रीकरण व्हावं आणि दोन समाजामध्ये विचारांचा अभिसरण व्हावं, या उदात्त हेतूने आपण अजय जाधव यांना यावर्षी, जे की जयभीम समाजाचे आहेत, त्यांना हे अध्यक्षपद सर्वानुमते त्यांच्यावर टाकलेलं आहे आणि ते यशस्वीरित्या त्यांनी पार पण पाडलेलं आहे. त्यांना आपण सर्वानुमते मदत करायची आहे आणि ही जयंती भव्य आणि दिव्य स्वरूपात संपूर्ण उल्हासनगर शहराला एक चांगला दिव्य असा मेसेज आपल्याला या सामाजिक अभिसरणातून या जयंतीच्या निमित्ताने द्यायचा आहे. जय भीम, जय लहुजी.
लोकशाहीर अण्णा भाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णा भाऊ साठेंचा, क्रांतीवीर लहुजी.